राजकारणात हे धुराळ उडतो, काय लोकांना काय वाटतं, काय लोकांना काय वाटतं, कारण बरेच तज्ज्ञ आहेत आणि ते मग काही बोलतात. पण मी माझा मानवतावाद सोडला नाही. येणारा माणूस माझ्या घरचा परमेश्वर, त्याची सेवा करणं.
आमदार ravindra dhangekar हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे जात आहेत का असे प्रश्न उभारत असताना आता त्यांना थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं ऑफर येते. स्वतः धंगेकर आपल्यासोबत आहेत. ऑफर येत आहेत, तुमचं काही ठरलंय का? आधी एकनाथ शिंदेकडनं ऑफर येते, आता थेट तुमच्या जवळच्याच म्हणून ओळख असलेल्या रुपाली ठोंबरे तुम्हाला राष्ट्रवादी देण्याचा थेट गळ घालतायत.
बघा, मी 35 वर्षाच्या राजकारणामध्ये कौटुंबिक नाते निर्माण झाले. मी कुठल्या पक्षामध्ये असो किंवा नसो, आम्ही कायम एकमेकाला कुटुंब म्हणून आम्ही कायम एकमेकांबरोबर राहिलो, कुटुंब म्हणून राहिलो. आणि कुटुंब म्हणून राहिल्यानंतर ते एक नाती तयार झालेली आहेत. ते रुपालीताई जरी राष्ट्रवादीत असल्या तरी आम्ही एकमेकाच्या सुखदुःखाला कायमच असतो. तुमचं परवा रुपालीताईंनी एक फोटो टाकला, ते त्यांच्या कार्यक्रमाला होतो, मी घरगुती कार्यक्रमाला होतो. आणि असे माझे सगळ्याच पक्षामध्ये जवळचे संबंध आहे आणि मी जातो येतो. पण आता सध्या चर्चेत आलो मी तर तो भगवा गळ्यात घातला. तर शिवजयंतीच्या दिवशी कार्यक्रम होता, तुम्हाला माहिती असेल. मी 8-10 हजार लोकांचं भोजनाचा कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये चहा पाण्याचा काय लोक येतात जातात. मग त्या दिवशी भगवा आणि भगवा काय घालणं गैर नाही. मी हिंदू धर्माचा आहे तर आहे, माझ्या धर्मावर माझं प्रेम आहे तर तेवढंच आहे. पण मी मानवतावादी, मी कायम कुठल्याही पक्षात असलो किंवा का असलो, मी शिवसेनेत होतो, पण तरी मला सर्व जाती धर्माची लोक कार्यकर्ते माझ्याबरोबर काम करते, आजही करतील, उद्याही करतील आणि परवाही करतील. शेवटी मानवतावाद हा माझ्या हृदय म्हणजे मनामनात खचून भरला आहे. येणार माणसाची मी जात विचारली नाही आणि गाव विचारलं नाही आणि माणूस विचारला नाही, त्यामुळे मला त्याची अडचण नाही पडली. पण राजकारणात हे धुराळ उडतो, काय लोकांना काय वाटतं, काय लोकांना काय वाटतं, कारण बरेच तज्ज्ञ आहेत आणि ते मग काही बोलतात. मग मुस्लिम समाजाचं बोलेन, मराठा समाजाचं बोलेन, हे पण मी माझा मानवतावाद सोडला नाही. येणारा माणूस माझ्या घरचा परमेश्वर, त्याची सेवा करणं हे माझं कर्तव्य, हे माझं वाक्य आहे पूर्वीपासून, आज येईन उद्या येईन परवा येईन. पण आता जे कलर लावायचं काम हे करतो ते करतो, हे राजकीय ताश शिंतोडे मार उडवतो, तर ते राजकारणात चालतं आणि राजकारणात काय कोण फुलं टाकत नाही. पण रुपालीताई आमच्या मी ती एकत्र नगरसेवक होतो, एकमेकाच्या आजही सुखदुःखाला असतो, कधी अडचणी आधी एकमेकाच्या पाठीशी उभा राहतो आम्ही. आणि प्रांजळपणे आम्ही एकमेकाला भावासारखं बहिणीसारखं आजही नाती निर्माण आहे. मी शिवसेना होतो, शिवसेनेचे मी सगळेच कार्यकर्ते, कौटुंबिक नाते आणि सगळ्याच पक्षात माझे कौटुंबिक नाते आहेत. आणि
तुम्ही जसं म्हणताय की मानवतावाद, कौटुंबिक नातं आहे, पण हे नातं सगळं आत्ताच कसं काय आठवलं की आधी तुम्ही एकनाथ शिंदेना भेटायला जाता, उदय सामंतांची भेटता आणि आता नंतर तुम्ही तिकडे जायची चर्चा सुरू होते आणि त्याच वेळेला थेट तुम्हाला राष्ट्रवादीकडनं अशा पोस्ट येतात की तुम्ही आमच्या पक्षात या म्हणून.
नाही का, ह्याच्यापूर्वी मला अनेक वेळा चर्चा होताना बोलतात ना. आता ते तुमच्याकडे आलं म्हणून, नाही तर ह्याच्या पूर्वीच्या चर्चा तुम्हाला माहिती नसेल. मी निवडणूक 2 वेळा हरलो, काय अडचणी आल्या, मग चर्चा होतातच ना. त्या चर्चेत किती वेळा असं बोलणं आलं, पण ते तो तो तुमच्यावर तो पोचला ना, तर ते पोचल्यानंतर त्याला आता उत्तर द्यावी लागतात. आणि रुपालीताई म्हणणं गैर नाही. रुपालीताई आज राष्ट्रवादीत आहेत, उद्या राष्ट्रवादीत नसतील बी, पण त्यांच्या राजकीय ज्यावेळेला अडचण येते किंवा राजकारणामध्ये आपला जवळचा माणूस अडचण येते किंवा धोक्यात असं वाटलं तर त्या त्यावेळेला एक पद्धत आहे की त्यावेळेला आपण त्याला हात द्यायचा प्रयत्न करू, असं त्यांना वाटत असेल की मी अडचण येते किंवा काय गोष्टी आहेत, मग आपला भाऊ का उघडा पडला बाहेर, असे एक नाती असतात ना.
पण मग तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणाला होतात की तुम्ही कार्यकर्त्यांशी बोलणार आहात, मग तुमचा निर्णय येणार आहे, आणि आता थेट दोन्ही पक्षांकडनं ऑफर येत आहेत. कार्यकर्त्यांशी तुमची काय बातचीत होईल?
नाही, आता मी लोकसभा हरलो, विधानसभा हरलो आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं एक खच्चीकरण असतं की आता भविष्यात काय होणार आहे, काय नाही, आपण कसं केलं पाहिजे. आणि तो साहजिकच आहे, राजा सेनापती ढासळला की सैन्य सगळं ढासळतं, त्यांची चूक नाही, पण ते सैरावैरा होतात. त्यांना दिशा द्यायचं काम आपल्याला आता करावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांना मनोबल द्यावं लागेल, त्यांच्याशी चर्चा करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आता त्या आहेतच, कारण शेवटी राजकारण असेल तर एक युद्ध आहे आणि या युद्धामध्ये अनेक प्रकारे आपले विरोधक ते त्या पद्धतीने लढतात आणि आपल्याला आता रस्त्यावर यावं लागेल, कार्यकर्त्यांमध्ये जावं लागेल, सगळ्यांशी बोलावं लागेल आणि सगळ्यांशी बोलून परत त्या कसं आपल्याला पुढची दिशा ठरवतं आणि हे त्यांच्याशी बोललं पाहिजे. आपलं म्हणणं त्यांच्या टाकण्यापेक्षा त्यांना समजून सांगणं किंवा त्यांना एका लाईनीत आणायचं काम आपल्याला ह्या निमित्त करावं लागणार आहे. कारण नुसती एक पोच आली तर सगळ्यांनी मग जय श्रीराम अमकं तमकं गेला शिवसेनेत, ते आमचीच पोरं पोस्ट टाकवते, कार्यकर्ते टाकवते, तर त्यांच्याशी बोलावं लागेल.
तुम्ही सध्या म्हणजे कुठल्या निर्णयापर्यंत पोहोचलेले नाही?
मी तुम्हाला ते सांगतो ना, मला आता सगळ्यांशी बोललं पाहिजे, सगळ्यांना ताकद दिली पाहिजे, धीर दिला पाहिजे आणि सगळ्यांना आता सामान्य लोकांचं बी अरे मी काँग्रेसला मत देतोय, <clears throat> एवढी मतं देऊन सुद्धा काँग्रेस जिंकत नाही, मग त्यांना बी म्हणजे नुसतेच कार्यकर्ते नाही, मतदारांना बी त्याचं त्यांच्याशी बोललो पाहिजे. शेवटी ते मतं टाकत असतात.
बरं, मग कार्यकर्त्यांशी बोलूनच हा सगळा निर्णय होईल?
नाही नाही, निर्णय आपल्याला घ्यायचाच नाही. निर्णय त्यांना आपण काय करणार आहे आणि आपल्याला कसं जावं लागेल ह्याच्यावर त्यांच्याशी बोलावं लागेल ना.
पण दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर तुम्हाला ज्या पक्षांकडनं ऑफर येत आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या ऑफर येत असताना काँग्रेसमधनं काही बोलणं होतंय का की या तुम्हाला ऑफर कशासाठी येत आहेत? काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडनं या संदर्भात काही बातचीत होती?
नाही, माझ्याशी अध्यक्ष बोलले, मला फोन आला आणि ते म्हणले आपण बसूया, भेटूया. म्हणलं साहेब भेटूया, म्हणजे काय भेटायलाच पाहिजे, शेवटी पक्षाचे अध्यक्ष आहेत ते. तर 2-3 दिवस आमची भेट बी होणार आहे.
तुम्हाला एका बाजूला ऑफर येत आहे, दुसऱ्या बाजूला शहरातले काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत ते मात्र आता रामराम करून दुसऱ्या पक्षात जाण्याच्या वाटेवर आहेत. खरंच काही काँग्रेसमध्ये आलबेल आहे असं वाटतंय?
नाही, मी म्हणलं ना, कार्यकर्ते आणि सगळे सरावर झाले, तर एवढं पडझड झाल्यानंतर कार्यकर्त्याला बी त्याचं भविष्य आहे. म्हणजे हे मी काय म्हणतो की कार्यकर्ते बी आत्ता प्रचंड मानसिक ते दडपण आहे मानसिक.
कार्यकर्त्यांवर दडपण आहे, मग तुम्ही पण एक कार्यकर्ता आहात, तुमच्यावर काही दडपण आहे का?
नाही नाही, दडपण म्हणजे राजकीय दडपण आहे. मला सगळंच मिळलं, नगरसेवक झालो, आमदार झालो, मला सगळंच मिळलं. त्यामुळे मला आता काय मिळेल तर त्याच्यापेक्षा मी रस्त्यावरून कसा लढन ह्याचं काम. कारण शेवटी आमदारकी जवळ बघितली काय असते ती, आणि नसलेली बी बघितली, आणि आता नाही ती बी बघितली, काय असतं तेही बघितलं. शेवटी तुम्ही लढल्याशिवाय तुमच्या हातात काय मिळणार नाही. उलट पदापेक्षा रस्त्यावरून लढणाऱ्या कार्यकर्त्याला किंमत असते आणि त्याची कामं होतात.
पण मग तुम्ही उदय सामंतांना भेटता, अजित पवारांना भेटता, या भेटीमागचं कारण काय?
आता राजकीय जीवनामध्ये अनेक कामं असतात. तर मी तुम्हाला सांगितलं ना की एखादा म्हणजे कामं असतात नागरिकांची, ती शेवटी त्यांच्याकडे जावं लागतं, त्यांना सांगावं लागतं, ते करून घ्यावी लागतात. विरोधक असले तरी चांगली कामं असेल तर ती तर एकदम त्याच्यामध्ये हेतू माझा नसेल आणि सर्वसामान्यांचा हेतू असेल तर जनतेला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. शेवटी आपण राजकीय जीवनात राजकारण बघता बघता आपण जनतेच्या हितासाठी आपण दोन पावलं मागं जाऊन जर आपलं कमीपणा वाटत असेल तर जावंच लागतं. शेवटी लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. काम हो अगर नाही पण लोकांना तिथपर्यंत नेलं पाहिजे, आपण बोललो पाहिजे, त्यांची चर्चा यांची कामं तुम्हाला करावी लागतील, का करावं लागतील तर ते सांगायला लागेल. आणि तेवढा वेळ तर मंत्री देतातच. शेवटी जनतेसाठी ते पदं घेतात, त्यामुळे जनता म्हणून आपल्याला कायम लोकांपर्यंत जावंच लागणार.
या चर्चांना कुठेतरी स्वल्पविराम आहे का पूर्णविराम दिला जाईल?
नाही, पूर्ण विरामच आहे. हे काय झाले ते मी शिवजयंती होती, दरवर्षीप्रमाणे आपण स्वागत करतो, जातो आणि एक भगवा टाकला नाही असं तर ते होऊ शकत नाही. कारण मी हिंदू, मी पहिल्यापासून बोलतो हिंदू, माझा धर्म मला प्याराच आहे, पण दुसऱ्या धर्माचा अनादर करणं हा माझा धर्म नाहीच आहे. मी प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधताना मी कार्यक्रम घेतले, काँग्रेसचा आमदार असं माझ्यावर टीका झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण माझ्या धर्माचा मला अभिमानच आहे, त्याबद्दल कोणी शंका घ्यायची नाही, कोणी घेऊ बी नाही. पण मी कुठल्या धर्मावर अन्याय केला, कुठल्या धर्माला तुच्छेने बघितलं, कुठल्या धर्माला वाईट बोललं तर होणारच नाही. माझ्या साधू संतांनी कोणाचा द्वेष नाही केला, तर मी त्यांच्याच विचाराचा एक बारका थेंब आहे, टोक आहे. आणि मग त्यांचे थोडे तरी विचार आपल्या मनात, कुठल्या संतांनी द्वेष केला, कोणाचाच नाही केला. स्वतः संतांना दगडं मारले तरी त्यांनी ते घेतले आणि त्यांचं कौतुक केलं. म्हणजे त्याबद्दल आपल्याला तेवढं तर आपल्या हिंदू धर्माने संस्कृती तेवढी तर कमीत कमी शिकवली, ती तर कळली नाही तर मग आपण माणूस म्हणून जगू शकत नाही. त्यामुळं दुसऱ्या धर्माचा बी आदर करणं आपलं कर्तव्य आणि आपली निष्ठाच लोकांबरोबर आहे, निष्ठाच समाजाची आणि निष्ठा लोकांबरोबर आहे, त्यामुळे आपल्या निष्ठेत फरक नाही होत ना.
दुसऱ्या बाजूला तुम्ही पुण्यातल्या गुन्हेगारीवर अनेक वेळा व्यक्त होताना पाहायला मिळालं होतं आम्हाला. आता सुद्धा एका टोळीवर थेट मोक्का लागतो, याच्यामुळे या सगळ्या गुन्हेगारी जी वाढत चाललेली आहे पुण्यातली, त्याच्यावर कुठेतरी आळा आणि चाप बसेल असं वाटतंय?
नाही बघा, पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढली वाढली. पुणे शहरामध्ये रोज हत्या होतात. कालच कोथरूडमध्ये एक 22 वर्षाच्या मुलाची हत्या झाली. म्हणजे पोलिसांचं काम वाढलं किती, कमी झालं किती, त्यांना कुठली यंत्रणा पाहिजे ह्याच्यावर सत्ताधारी बोलायला तयार नाहीत. आज गृह खातं कोणाकडे? फडणवीस साहेबांकडे. आणि गेल्या कित्येक वर्षामध्ये पुण्याची परिस्थिती एकदम खराब झालेली आहे. पुण्यामध्ये जी पब संस्कृती आली, पब जे वातावरण आलं, ह्याला जबाबदार कोण आहेत? आणि जबाबदारी झटकून मोकळं होतात, कारण भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते हे पार्टनर आहेत त्याच्यामध्ये आणि ह्या पार्टनरशिपमध्येच हे सगळे पब चालतात आणि ह्याच्यातून गुन्हेगारी तयार होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.